बनावट मद्याच्या कारखान्यावर धुळे स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, मद्यासह गांजाचा मोठा साठाही करण्यात आला जप्त. बनावट दारू कारखान्यासह गांजा तस्करी होत असलेल्या घरावर स्थानिक गुन्हे शाखेने टाकलेल्या छाप्यात लाखोंचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या कारवाईने परिसरात खळबळ उडाली असून एक संशयित पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. धुळे शहरालगत असलेल्या वाडीभोकर परिसरात एका घरात बनावट दारू बनवण्याचा कारखाना सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली. पोलीस निरीक्षक पवार यांनी तात्काळ पथकाला कारवाई करण्याबाबत आदेश दिले. पथकाने सदर ठिकाणी छापा टाकला असता बनावट दारू बनवण्यासाठी लागणारे स्पिरिट, काचेच्या बाटल्या, बूच असे साहित्य मिळून आले. दरम्यान सदर घराची झाडाझडती घेतली असता त्या ठिकाणी मानवी मेंदूवर विपरीत करणाऱ्या भांगचा मोठा साठा मिळून आला. यावेळी वाल्मिक पाटील नामक संशयितला पोलिसांनी ताब्यात घेतले. दुपारी उशिरापर्यंत सदर कारवाई सुरू असल्याचे सांगण्यात आले. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली LCB PI Shriram Pawar, PSI Yogesh Raut, Nilesh Potdar, Machhindra Patil, Hemant Borse, Kailas Mahajan, Prakash Sonar, Sanjay Surshe, Yogesh Chavan यांच्या पथकाने केली.
गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना अशी इन्फॉर्मेशन मिळाली होती की एका ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गांजा क्रश करून ठेवलेला आहे. तर त्या अनुषंगाने साधारणतः 150 पोते गांजा प्रथमदर्शनीय दिसत आहे आणि त्याचप्रमाणे या घरात मागे दिसत आहे तिथे एक स्पिरिटचा आर्टिफिशियल स्पिरिट करून दारू तयार करण्याचा कारखाना आहे. तर तो देखील आपण सीज करत आहोत. म्हणजे प्राथमिक आरोपी आहेत. आता पुढील तपासामध्ये अजून आरोपी निष्पन्न होतील आणि एक्झॅक्ट किती किलो गांजा आहे आणि त्याची मार्केट व्हॅल्यू काय हे नंतर आपण निष्पन्न करू. साधारणतः हा 15 करोडच्या वरती हा साधारणतः मुद्देमाल येईल आणि हा बाकीचं जे आहे दारू वगैरे कारखाना त्याचा आता आपण काढू. चांगलीच कामगिरी.